नमस्कार मित्रांनो, आज आपण केसांमधील कोंड्यासाठी सोपे घरगुती उपाय पाहणार आहोत. केसांमधील कोंड्यामुळे खाज, पांढरे कण आणि केस गळतात का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त काही घरगुती उपायांनी केसांमधील कोंडा कमी होऊ शकतो का, कसा, ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्या खांद्यावर सतत पडणारे पांढरे कण पडतात का? कोंडा आता कंट्रोलमध्ये आणूया. कोंड्याकडे दुर्लक्ष केलं तर केस गळती वाढते, म्हणून हा व्हिडिओ चुकू नका. केसांमधील कोंडा किंवा डॅन्ड्रफ जाण्यासाठी 10 घरगुती उपाय. नंबर 1, नारळ तेल आणि लिंबाचा रस. नारळ तेल टाळूला पोषण देतो आणि लिंबाचा रस अँटी बॅक्टेरियल गुणधर्म कोंडा कमी करतात. 2 चमचे कोमट नारळ तेल घ्या, त्यात 1 चमचा लिंबाचा रस मिसळा. हे मिश्रण टाळूला लावून 30 मिनिटे ठेवा आणि नंतर सौम्य शॅम्पूने धुवा. आठवड्यातून 2 वेळा केल्यास कोंडा हळूहळू कमी होतो. नंबर 2, दही लावणे. दहीमध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक असतात. ते टाळूंवरील बुरशी नष्ट करतात, म्हणजे कोंडा नष्ट करतात. घट्ट आंबट दही संपूर्ण टाळूवर लावा आणि 30 ते 40 मिनिटे ठेवा. नंतर केस स्वच्छ धुवा. हा उपाय आठवड्यातून 1 ते 2 वेळा केल्यास खाज, कोंडा आणि कोरडेपणा कमी होतो. कोरफड जल. कोरफड टाळूला थंडावा देते आणि सूज व खाज कमी करते. ताजी कोरफड टाळूला थेट टाळूवर लावा. 30 मिनिटात साध्या पाण्याने किंवा सौम्य शॅम्पूने धुवा. नियमित वापरल्याने टाळू निरोगी राहते. कडुलिंबाची पाने. कडुलिंबामध्ये अँटी फंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. कडुलिंबाची पाने उकळून त्याचे पाणी गाळा. केस धुतल्यानंतर शेवटी हे पाणी टाळूवर ओता. यामुळे जुना कोंडा कमी होतो आणि जुन्यात जुना कोंडा बरं का. नंबर 4, मेथी दाणे. मेथी केसांची मुळे मजबूत करतात आणि कोंडा कमी करते. 2 चमचे मेथी दाणे रात्रभर भिजत ठेवा. सकाळी बारीक वाटून पेस्ट करा आणि टाळूवर लावा. 30 मिनिटांनी केस धुवा. नंबर 6, सफरचंदाचा व्हिनेगर. सफरचंदाचा व्हिनेगर टाळूला pH संतुलित ठेवतो. 1 कप पाण्यात 2 चमचे व्हिनेगर मिसळा. केस धुतल्यानंतर टाळूवर लावा. 10 मिनिटांनी धुवा. आठवड्यातून एक वेळा पुरेसा आहे. Number 7, baking soda. Baking soda मृत त्वचा काढून टाकतो. ओल्या टाळूवर थोडासा बेकिंग सोडा चोळा आणि 2 ते 3 मिनिटांनी धुवा. सुरुवातीला कोरडेपणा जाणवेल, नंतर कोंडा कमी होतो.
नंबर 8, अंड्याचा पॅक. अंड्यातील प्रोटीन केसांना पोषण देते. एक अंडे फेटळून टाळूवर केसांना लावा. 20 मिनिटांनी थंड पाण्याने धुवा. केस मऊ आणि कोंडा कमी होतो. Number 9, tea tree oil. Tea tree oil जंतुनाशक असते. 2 चमचे नारळ तेलात 4 ते 5 थेंब टी ट्री ऑइल टाका. टाळूला हलक्या हाताने मसाज करा. आठवड्यातून 2 वेळा करा, तुम्हाला फरक जाणवेल. योग्य आहार आणि स्वच्छता. फक्त बाहेरूनच नाही तर आतून काळजी घ्यावी लागते. तेलकट जंक फूड कमी करा आणि जास्त पाणी प्या. हिरव्या भाज्या खा. आठवड्यातून 2-3 वेळा केस धुवा आणि खूप गरम पाणी टाळा. व्हिडिओसाठी छोटी टीप: जर कोंडा खूप जास्त असेल, जखमा किंवा केस गळत असतील तर डॉक्टरांचाही सल्ला घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच घरगुती उपायांसाठी आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.